सोशल मीडियावरून अल्पवयीन मुलीशी ओळख वाढवून तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर वारंवार अत्याचार करणाऱ्या तरुणास अतिरिक्त सत्र न्यायाधीश सूरज केंद्रे यांनी मरेपर्यंत जन्मठेप आणि सतरा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. तसेच पीडितेला पळवून नेण्यासाठी मदत करणाऱ्याला देखील न्यायालयाने तीन वर्षे सशक्त कारावास आणि चार हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. रोहित उर्फ रोहन मारुती बनसोडे, वय चोवीस, राहणार बापूजी नगर, जय भारत शाळा, स्लॉटर हाऊस, झोपडपट्टी, अलकुंटे चौक, सोलापूर असे मरेपर्यंत जन्मठेप झालेल्या आरोपीचे नाव आहे. तर रोहित याचा साक्षी साथीदार सुमित शशिकांत काटकर, वय एकोणीस, राहणार राजेश्वरनगर, विजापूर रोड, सोलापूर यास देखील न्यायालयाने तीन वर्ष सशक्त कारावासाची शिक्षा सुनावली आहे. यातील पीडित अल्पवयीन मुलगी ही सन दोन हजार वीसमध्ये कॉलेजमध्ये शिकत असताना एके ठिकाणी शिकवणीसाठी जात होती. त्यावेळी तिच्या एका मैत्रिणीने तिला मोबाईलवरील इंस्टाग्राम या सोशल मीडिया ॲपवर तिचे अकाउंट काढून दिले. पीडिता ही इंस्टाग्राम ॲप वापरत असताना रोहित बनसोडे याने पीडितेशी इंस्टाग्रामवर ओळख वाढवून तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर पीडिता आणि रोहित हे दोघे एके ठिकाणी भेटल्यानंतर रोहितने पीडितेच्या पीडितेला त्याच्या आईला भेटायला जाऊ असे सांगून दुचाकीवरून हैदराबाद रोडवरील एका लॉजवर नेले. त्या ठिकाणी पीडितेवर जबरदस्तीने शरीर संबंध केले. त्यानंतर रोहित याने पीडितेला तिचे व्हिडिओ शूटिंग आणि फोटो काढल्याचे सांगून ते व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर वारंवार अत्याचार केला. त्यानंतरही रोहित याने पीडितेला वारंवार वेगवेगळ्या प्रकारे त्रास देऊन तिचा छळ केला. तिच्याकडील पैसे, सोन्याचे दागिने घेऊन गेला. त्यानंतर सोळा मे दोन हजार एकवीस रोजी रोहित याने आपला मित्र सुमित काटकर याच्या मदतीने पीडितेला दुचाकीवरून पळवून नेले होते. तसेच पीडितेने दुचाकीवर बसण्यासाठी नकार दिल्याने तिला दोघांनी मारहाणही केली होती. पीडितेच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलीस निरीक्षक वाय एस गायकवाड यांनी तपास करून पीडितेला शोधून काढून रोहित बनसोडे, सुमित काटकर यांना अटक केली. पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये पीडितेवर अत्याचार झाल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्ह्यामध्ये पोक्सो आणि बलात्काराचे कलम वाढवण्यात आले. पोलिसांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवून दिले. खटल्याची सुनावणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश केंद्रे यांच्यासमोर झाली. या खटल्यात सरकार पक्षातर्फे पंधरा साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये आरोपीने पीडितेवर फक्त शारीरिक अत्याचार केले नाही, तर अनेक वेळा मारहाण करून तिला भावनिक ब्लॅकमेल केल्याचे सरकारी पक्षाने सिद्ध केले. साक्षीदारांची साक्षी, पीडितेची साक्ष, पुरावा, सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश केंद्रे यांनी आरोपी रोहित बनसोडे यास मरेपर्यंत जन्मठेप आणि सुमित काटकर यास तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. या प्रकरणी सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी तर आरोपीतर्फे advocate Ismail Shaikh, advocate P G Deshmukh यांनी काम पाहिले. कोर्ट पैरवी म्हणून महिला पोलीस कर्मचारी घाटगे आणि ए एम काळे यांनी मदत केली.